नमस्ते, मी अश्विनी. saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळ सकाळ सईपरीच्या डब्याची तयारी. तर फ्रेश लसूण, आलं आणि खोबऱ्याची पेस्ट बनवून घेतले. वांग्याची भाजी पाहिजे होती. वांगं तर त्यातलं बिलकुल खात नाही. जो काही मसाला असतो तो अगदी आवडीनं खातात. असो, वेगवेगळी भाजी दिलं की मुलंसुद्धा कंटाळत नाहीत. रोजचं आपलं काळा मसाला, थोडंसं लाल तिखट, धन जिरा पावडर टाकले, थोडंसं गरम मसाल्याची पावडर टाकले आणि छान असं ना तरी येण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आपल्या मसाल्यामध्ये. खूप छान असं तर्रीदार आपलं वांगं तयार होतंय. तर ताईनं दिलेलं हे मसाला अर्धा किलोभर होईल बघा. तर हा मसाला म्हटलं म्हणजे वापरावं. हाच मसाला घातलाय. तर मसाला डबा ना मी काय करते, मोकळा जर झाला असेल तर एकदम मी भरून ठेवते, जेणेकरून पटकन स्वयंपाक करता येतं. तर खूप टेस्टी असं मसाला झालेला आहे. गेल्या वर्षी मला खूप असं मसाला दिलेला, आतापर्यंत गेला. तर मला पण टेस्टिंगला दिले, ह्या तिच्या दीदीला, अक्काला, त्यांच्यासाठी. तर सगळ्यांसाठीच ताई असं टेस्टिंगला मसाला देते. हे बघा, आताच इतकी सुंदर दिसते ही वांग्याची भाजी, झाल्यानंतर तर खूप छान दिसते. काय पोरी आहे त्या, नुसतं वांग, छान असं वांग केलंय. नुसतं आता ग्रेव्ही ग्रेव्ही उचलतेत. आई बाबा आजीला फक्त वांग्याचं पीस खावा म्हणून सांगतात. परीचं आई आई आहे. परीच्या यातला कढीपत्ता नाही काढावं लागते हो. परी, एक चपाती नाही पूर्ण, काल अर्धी नेल ना तू. <laughs> आज डबा आजी भरायला लागले, कारण की मला कढई पाहिजे बटाट्याची भाजी बनवायला. तर आई बोलल्या मी खाली करून देते. डब्यात आणायचं नाही परी, मला किती कष्ट लागते करायला.
मला फोड आवडते.
आवडते ना? घेऊन जाय दीदी सारखं नाही. तू फोड खात नाहीस काय नाही. आणि आपल्या मिरच्या बघा, मी गावाला गेल्यावर आईने आणल्या त्या मिरच्या. मिरच्या तोडताना खूप दिसतात, वाळलं की बघा एवढं दिसतात. आणि कालच्या लाल बुंद अशा आपल्या ह्याला हो काही बिडगी मिरच्या मस्त. ए लकीची चपाती आहे, बिना तेलाची सही आहे. तुळशीचं लग्न आहे म्हटल्यानंतर दिवसभर जितकी कामं करावी तितकी थोडीच आहे. सईपरीचा डबा, त्यांच्या पोण्या आवरणं झालं, घरातली सगळी कामं आणि थंडीचे दिवस सकाळी लवकर उठावं असं वाटत नाही आणि कामं पण मग लेट होतात. तर असो, इतकं वारं सुटलेलं आणि गार हवा, काय सांगू, बाधकारक असं हवा म्हटलं तर चालेल. निरम्याचं पाणी आधी ओतून घेतलं आणि आपलं दुसरं पाणी घालून आपलं कट्टा स्वच्छ धुणं असं चालू आहे. तर कुठल्याही म्हणजे सणासुदीच्या निमित्ताने आपलं घर, आपलं परिसर स्वच्छ होतो, त्यामुळं एक उल्हास येत असतो बरं काम करण्यासाठी. हे आणलं का चिंच? हा, काल आणणार होते पण दिवस मावळला, दिवस मावळा आणायचं. ते लकी जवळ जाऊ बघू, लकी तुम्हाला बघून. तुळशीच्या लग्नाची घाई, सकाळपासून आराम तर काहीच नाही. सकाळी मेहंदी लावलेली डोक्याला, सईपरी असतानाच लावले. का लावले इतक्या लवकर?
जेणेकरून धुणं भांडी वगैरे सगळं आवरच तर ना आपले केस पण वाळून जातात आणि जास्त अवघड लागत पण होत नाही. आणि जास्त केस जर वाळून दिलं तर लगेच आपले केस तुटतात. आणि विचारले वगैरे काही नाही, मी केस तेवढं वाळवले आणि हाय आपला असा आंबाडा बांधून घेतलाय. तर तुळशीच्या लग्नाची तयारी बघा, बागेतलं पटकन जाऊन फुलं आणली, सकाळीच तोडली असती मी पण नकोच म्हटलं, पटकन ते सुकून जातात. झाडावरची फुलं अजिबात सुकत नाही झाडावर असताना. तर असं छान हार करून घेतलाय, हे बघा असं तुळशीला असं लाल बुंद, आपल्या घरच्या बागेतला एक आनंद वेगळाच असतो. हार करून घेतला. आणि बाशिंग ना आमच्या इथे ना चिरमुऱ्याचा करतात, आता तुमच्याकडे करतात का नाही माहित नाही, पण आमच्या इकडे तर ना चिरमुऱ्याचं बाशिंग करतात. पण ह्याला कष्ट खूप आहे. एक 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 चिरमुरा ओवायचं, एखादा चिरमुरा आहे ना फुटून जातो आणि एखादा बसतो. तर अशा प्रमाणे मी असं बाशिंग पण सगळं असं करून घेणार आहे. तेवढा छोटासा करणार आहे, जास्तीचा मोठा का असं बाशिंग करत बसणार नाही. आणि ह्याने तर ऊस चिंच बोरं सगळं आणून दिले, कठ्ठा पण पूर्ण आता वाळून गेलाय. आता बघा 2:30 वाजले दुपारचे. आपलं कुठली साडी नेसवायची काय आणखी मी विचार करून ठेवलाय, पण जी पूर्वतयारी केली की पटपट करता येईल. आणि परीचा नंबर आहे तुळशीच्या लग्नाला. 2-3 वर्ष कोरोनामुळे ना शाळा आपली सुट्टी होती, त्यामुळं मुलं घरात होती आणि मदत पण करत होते आणि तेवढंच गोंधळ आणि कालवा असायचा. तर ती शाळेत आल्यानंतर काढणार आहे. जर मी रांगोळी जर काढली मग तिचं आल्यानंतर रडायचं कालवा का तुम्ही सांगू नका, इतकी हट्टी परी आहे आपली, तू आल्यानंतर काढ म्हणून तिला सांगितले. तोपर्यंत आपले सगळं ओटीचं जे सामान आहे, जसं की बांगडी टिकली तर आपली पूर्ण ना विकतच मिळते.
चिरमुरेच. चिरमुरेच.
हे काय चिरमुऱ्याचं?
हम्म.
तर आईना माहिती आहे मला.
आहे ना.
<laughs> आई चिरमुऱ्याचं का करते दिवा?
पहिलं करत होते का नाही? काय माहिती.
आ तरी पण एक रिझन.
काय माहिती, मंडुळे नसलेल्या मोत्याच्या म्हणून ती चिरमुरेच करत असते.
मग आता मोत्याचं जर समजा आता आणून लावलं तर चालत नाही का?
काय माहिती.
आ
आहे की मोती इथे.
मग हे चिरमुऱ्याचं तुम्ही चिरमुऱ्याचं लावता म्हणून मी चिरमुऱ्याचं लावायला.
हम्म.
बस पहिल्या ना मोत्याचं वगैरे हार नसायचं, त्यामुळे हे लोक चिरमुऱ्या म्हणजे चिरमुरं वाहून मंडळ करत होते. मी आईचं बघून करते, मला पण रिझन माहित नाही, पण आई करतात म्हणून मी तसं करते. तर तुमच्याकडे मंडळ म्हणून काय लावतात ते सांगा. तर आमच्या इथं माहेरी माझी आई ना झेंडूचं फुलाचं वगैरे मंडळ करते किंवा मोगऱ्याचा हार आणतो भाऊ, आपलं गजरा तो लावतात, पण इथं लावतात सगळेच म्हणून मी पण चिरमुऱ्याचं लावते. चला, आणि दळण चालू आहे माझं तसंच सकाळपासून. काल जे आम्ही गहू काढलं होतं आईने निवडलं माझं सगळं काम होईपर्यंत. तसेच गव्हा म्हणजे आपलं गव्हाची गिरणी लावली, आपलं गव्हाचं पीठ संपत आलंय, दिवाळीच्या अगोदर दळलेलं होतं. चला, ह्या मंडुळ्या अगदी जास्त मोठं पण नाही छोटं पण नाही.
हे बघा, अशा पद्धतीनं पटकन मी साडी पण नेसून घेतले, लागलेच ओठी भरून घेतले. फक्त आता आपली राहिली रांगोळी आणि उसळ लावायची बाकी आहेत. आणखीन मला अजून एकदा पूर्ण हे परिसर झाडून घ्यायचा, बोर चालू करायचं, पूर्ण आपलं पाणी वगैरे शिंपून घ्यायचं. त्याशिवाय का रखरखपणा हा कमी होणार नाही उन्हाचा. तर कशी सजवली गेली हे मात्र कमेंट बॉक्समध्ये <laughs> नक्की सांगा. दरवाजांना सजवले असं तर छान दिसते, जितकं सजवेल तितकं कमीच आहे. आणि आपली तुळस आणि आम्ही ऊस लावले बघा ह्यांच्याकडून. तर ऊस तुळशीच्या अंगावर पडेल ह्या भीतीनं थोडंसं आम्ही पाठीमागून बांधून घेतले. असे भले मोठे दोन ऊस आहेत. तर इकडे एक तोरण लावले छान आणि ह्या बाजूला एक तोरण लावले छान. पेपरला यायला बघा 5:45 वाजले बरोबर. आणि आल्या आल्या पुरी बघा चहा दूध पिऊन पटकन एक पोणी घातली. आज परीचा नंबर आहे, परी घालते रांगोळी, तिला घाल म्हटलं रांगोळी. आणि स्वच्छ झाडून दाटसर असं सडा मारला. सडा मारले की थोडंसं फिलिंग छान येते. ए बाई, कसं वाटलं ग तुळशी सजावट? छान ना? आणि सईसाठी परीसाठी 2-3 घरं आलेत बोलवायला. कशासाठी बोलवायला सांग?
रांगोळी काढायसाठी. तर म्हटलं परला तू काढ इथं, दीदीला पाठवू तिकडं. हां, परत कलर भरतेस का? ओके, काढ तुझ्या तुझ्या मनाने काढ. सगळं साहित्य असं बाहेर आणून दिले. तू आता कुठे चाललेस पहिलं? पहिलं कोणाच्या घरी जाते? तर किती दोन घरी जायचंय ना? तर सई बघा, बघू कशी तयार झाली. अजून व्हायचं आहे. सई तिकडे चालले हा रांगोळी काढायला, असं नेमून दिलेले दोघींना, त्यांचं चालू दे. आणि इकडे माझा स्वयंपाक चालू आहे. लाईट लावू आधी. आणि अख्खं मसूर बनवते मी. तर ह्याच्यामध्ये बघा, मसूर शिजवतानाच मी कांदा, अख्खं कांदा आणि टमॅटो टाकले होते, जेणेकरून ग्रेव्ही पटकन असं व्हायला पाहिजे. मसूर शिजवले मी असं. ही सकाळची चपाती आहेत, परत अशी चुलीवरती भाकरी बनवले, स्वयंपाक बनवला आणि आरावरती ठेवले बघा दूध, जैसे ते वैसे सगळं तिथंच ठेवले पटपट. अपेक्षापेक्षाही छान परे, अपेक्षापेक्षाही छान, मस्त. बघा परी राणीची रांगोळी. पटापट आवर, दिवस मावळत आलाय, परत तुलाच त्रास होणार आहे. एवढ्याशा छोट्याशा जीवाला कसं म्हणजे जरी इकडून तिकडून जरी डिझाईन जरी बघितली पण हात फिरायला पाहिजे ना. पण सगळं साहित्य मात्र <laughs> आईला द्यावं लागतंय. आणि संध्याकाळच्या वेळेस चिटुकलं पिटुकलं का होईना, डेकोरेशन अगदी छान दिसतंय. तर वातावरण बघा तुळशीच्या लग्नाचं अगदी मस्त. लकी बघतोय इकडं आपला. आणि दरवाजाचं डेकोरेशन असं आहे. लकुडी आळस देते. लकुडी सुधारले का जरा कमेंट बॉक्समध्ये सांगा. ए लकी, काय गडबड होऊ नये यासाठी आता मी आरती तयार केले सगळ्या. बघा आपली मसूर रेडी. थोडीशी वेगळ्या पद्धतीने केले. एके दिवशी मी तुमच्याशी शेअर करणार ही रेसिपी. आणि इकडं प्रसादाचा शिरा, जे दिवाळीमध्ये ड्रायफ्रूट सगळे राहिले होते त्याचे पावडर घालून केले मी आणि छान सुटसुटीत असा झाले. वाफ दिली की अजून खूप छान होतो प्रसादाचा शिरा. वाफ दिली का अगदी व्यवस्थित होऊन जातो. पण तयार केल्या हळदी कुंकू वगैरे टाकून. चला तिथेच देव्यांपाशी ठेवते, म्हणजे नेमकी घाई व्हायला नको. जसं की मी आरतीमध्ये श्रीकृष्ण सुद्धा ठेवलेले. तर आज तुळशी माताचं लग्न कृष्णाबरोबर होतं ना. जमते का बघते न जमाला काय
नाही येत आम्हाला.
गोल यायला पाहिजे बाई, गोल यायला पाहिजे गोल. आजी टिपके टिपके काढते, टिपके टिपके. मस्त दिसायला तर एकदम मस्त दिसते परी, मस्त. चालू दे, बेस्ट.
आजी बघ किती छान काढते.
आजीच्या परीनं आजी काढते, आजीच्या परीनं आजीचं चालय.
आजी, किती छान आहे लागले. छान आहे लागले.
नाही
अजून पण.
तुम्हाला भराभर आहे ते आम्हाला नाही बघायचं.
आमच्या आईंच्या जर बघितलं ना टिपक्याच्या रांगोळ्या, खूप युनिक आहे त्या आजीच्या टिपक्याच्या रांगोळ्या.
<laughs> लय. आजी, तू टिपक्यांची रांगोळी काढतेस ना, अशी नाजूक छान काढतेस.
हा. हं.
आम्हाला
त्यांच्यावर आपल्या जमत नाही आई. त्यांचा हात वळलाय आता, आम्हाला कधी वळावं असं. <laughs> छान. तर हे बघा, सगळे dot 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 वाले आहेत रांगोळ्या, सगळे डॉट. आणि विशेष म्हणजे चॉकलेटी कलर नव्हता, चॉकलेटी कलर तयार करून चाललंय काम.
इथे तरी सगळं डॉटच आहे. आई, डार्क ग्रीन.
डार्क ग्रीन येत आहे. त्यात काय मिक्स केले ग कलर मिक्स करायला चॉकलेटी मध्ये?
रेड आणि ब्लॅक.
होय, बरं कॉम्बिनेशन माहित आहे.
मच्छर लय चावला.
वा मस्त. हे असं फिरत नाही ग आमचा हात. किती इझिली टाकलेस तू, असं आम्हाला येत नाही. मस्त.
छान दिसतंय.
मस्त. बाळा मस्त. तर इथं मला आईनं चहा आणलाय, मी अंडे पेल्यात. तर आई तर बसल्यात ना परला कंपनी देण्यासाठी, कारण की रात्र झाले त्यामुळं. कोण काढायचं हो?
झालं.
आ पिलू कुठे चालले? बर सावकाश जा.
काकी गेली का? ए बाई.
ए लकी लकी बाबाने बांधले. सावकाश सावकाश करते बघ. येते म्हणा, परत येते म्हणा, परत येते, परत येते, सोड. हे बघा, तुळशीच्या लग्नासाठी झाले तयार. पोरींचं एक असं म्हणणं की आई वन साइड घे, वन साइड घे. तर हे जे नेकलेस आहे तर हे माझ्या लग्नातलं आहे. तर तब्बल मी बघा लग्नाला 13 वर्ष पूर्ण झाले, म्हणजे 12 वर्षानंतर मी हा नेकलेस घातलाय.
आणि ही साडी.
ही साडी पण खरं सांगू का, 11 वर्षापूर्वीची साडी आहे. मला वाटतं सईनच एकदा घातली होती बघा. मी कपाट नीट करताना म्हटलं चला, तर पोरं म्हणतात हे घाल ते घाल. <laughs> वन साईड तर वन साईड घेतलंय. हे स्टाईल सोनून केले, म्हणजे आपल्या सईनं केलेलं आहे. तर चला, लग्नातलंच गंटन आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर सगळं सामान घेतलंय. परला म्हटलं दिवे लावतो, 7 सव्वा 7 होत आलेत. माहितीये का, एक दिवा लावला, सगळ्या दिव्याला अटॅच करायचं.
तशीच करायची ना बघ असं.
हे पंत्या आहेत मोठ्या. थांबे लावते आता आरत्या. तुळशीचं लग्न असो किंवा होळी असो, तर आम्ही एकत्र सगळे एकाच ठिकाणी आपल्याच घराजवळ होळी असते आणि तुळशीचं लग्न ज्याचं आवरलंय त्याचं आम्ही करून घेतो. माझं सगळं आवरलेलंच होतं. तर चला म्हटलं आधी ह्या आत्यांना मोकळं करावं, जेणेकरून आपल्या सगळेच येतील आणि आम्ही पण त्यांच्या घरी जातो, ते आमच्या घरी येतात. तर दिव्यांची आरास वगैरे करणं चालू आहे. जास्तीत जास्त माझा अट्टहास रांगोळीजवळच मी दिवे ठेवते, कारण की आज शेवटचा दिवस आहे पंत्यांचा.
जितके तुम्ही रांगोळीवरती पंती आणि तुळशीचं लग्न आहे म्हटल्यानंतर तुळशीची सजावट भरपूर झाली पाहिजे. आणि आज मुलं भरपूर असे फटाके फोडतात ना, थोडंसं दिवे जपूनच मला ठेवावं लागतं. आजच्या दिवशी मात्र कुठलेच मुलं ऐकत नाहीत, कारण की दिवाळीचा शेवट असतो हे त्यांच्या एक मनात कुठून कुठून भरलेलं असते. तर नामाटी वडायला परीच असते ह्यांना, तर मी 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 करत असते, तर तिला आवडतं बाबांनी नामाटी वडायला. तर इथं बघा आपल्या तुळशीच्या लग्नाची तयारी, सगळ्यांना अक्षता वाटायचं काम परीचं चालू आहे. आणि मी आधीच सगळी तयारी केली होती, कुठलीच घाई नाही, गडबड नाही, काही नाही. तर बच्चा कंपनी शेजार पाजारचे सगळे आलेले, तर खूप छान असं वाटत होतं, हसत खेळत मजा, ह्यांचंही म्हणणं असं होतं. तर मंगल अष्टिका कोणाला पाठ असते एवढं, तर मस्तपैकी मोबाईलवरती मंगल अष्टिका लावलेले होते. तर मंगल अष्टिका वगैरे मी म्यूट करून घेतलेलं आहे. आणि इतके मुलांचं कालवा, चेष्टा, मस्करी, ते आरत्या म्हणताना बरंच असं हसायला पडत होतं.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उपशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर सोंड वक्र तुंड त्रिनयना, दहा श्रामाचा वाटपा ए सदना, संकष्टी पावावी निर्वावी रक्षावी सुरवर वंदना. मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन काम.
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
लग्नाच्या प्रसादाला मी बनवलं होतं गोड शिरा. तर कमेंटमध्ये बरेच ताईदादाचे असं आले होते की आम्हाला लग्नाला बोलवलं नाही, जेवायला पण बोलवा. तर मी तुम्हाला सगळ्यांना लग्नाला बोलवले होते, पण तुम्ही कोणच आलं नाही. आज लग्नाला मी छान साजूक तुपातला असं शिरा बनवला आहे, तर परी सगळ्यांना प्रसाद देते. तर आजची पूजा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मात्र नक्की सांगा. तर बघा फराळीचं पण कोण कोण ठेवत असतात, पण दिवाळीतला फराळ सगळं शिळा झालेला असतो, त्यामुळे मी तुळशीसमोर ठेवला नाही. पण तिळाच्या करंज्या ताज्या होत्या आईनं दिलेले, ते ठेवायचं होतं मला. कितीही नियोजन केलं, कितीही काही जर केलं, डोक्यात ठेवलं तरी मी करंज्या ठेवायचं मात्र विसरले बरं का. ताजे होते म्हणून मला ठेवायचं होतं. असो, काही हरकत नाही. मुलांचा कालवा, फटाके फोडायचं, तर फोटो काढायचे होते मला, तर सईनं काय फोटो काढले नाही फटाके फोडायच्या नादामध्ये. शेवटी माझे मी काढले, काय मी आणि ह्यांनी काढले, तर तुमच्याशी मी ते शेअर करणारे फोटो खूप छान असे आलेले आहेत. तर लहान मुलं म्हटलं की नाही फटाके फोडायला सगळ्यांनाच आवडते. तर फटाके फोडायचं सगळे एकत्र फटाके फोडायचं पोरांचं चालू आहे बरं का. मध्ये मध्ये सईपरी घरी येऊन सुद्धा उडवायचे, परत तिकडं जायचे. जी छोटे छोटे फटाके आहेत जसं की बघा फुलझाडी, परत फुलबाजा ते उडवायचे, कारण की लकी त्याला एवढं घाबरत नाही. जे फोडायचे फटाके आहेत त्याला भरपूर असे घाबरतो. आधी सगळे मुलं इथंच फोडत होते, पण लकी घाबरायला म्हणून परत रस्त्याला, परत सईपरी आहे का नाही. आणि माझ्या शेजारचे जे जावचे वगैरे मुलं आहेत तर सगळे मिळून तिकडं त्यांच्या दारासमोर, म्हणजे हायवेच आहे आपल्या इथे, तिथे जाऊन फटाके फोडायला लागलेले आहेत. तर प्रत्येकाच्या दारापुढची पूजा करून आले. किमान 2 तुळशीची तर मी पूजा करून आली आणि आपल्या एक तुळशीची. तर थकवा असा जाणवतोय, पण उल्हास एक आहे मध्ये, कारण की आपण जितका उत्साहाने करेल तितका मुलांवरती परिणाम होतो. जसं की बघा, मी दिवाळीचं जे जे काय प्रोसेस केले ते सगळे सई, परी आणि स्वरा मी फक्त लक्ष देत होते हे गच्चीवरती काय करतात. जे मी गोष्टी केले त्या गोष्टीचं मुलं अनुकरण करतात, एवढं मात्र खरं आहे. एक ना एक सगळं सई परी सेम टू सेम करत होत्या.
तर अगदी मन प्रसन्न होऊन गेलेलं आहे. तुळशीचं एकदाच झालं आपलं लग्न. तर हे बघा, आणि परीची रांगोळी सर्वात जास्त मला आवडली गेलेली आहे. बघा परीची आपली छोटीशी रांगोळी. चला, हे लावून गेलेत कडी बघा गावात. ह्यांना म्हटलेलं जाऊ नका, तर गेले हे गावात.
आणखीन 2-3 तुळशीचे लग्न होते, म्हटलं आता मी काय नाही, तर आई सई परीवरती सोपवून दिलेलं आहे. तर आणखीन 2 घरी तर तुळशीचे लग्न आहे. तर आम्ही काय करतो, इथे जेवढी घरं आहेत सगळ्यांच्या एकामेकांच्या घरी हळदी कुंकू आणि जातोच, तिथलं जर थोडं थोडं काय असेल ते प्रसाद खाऊन पिऊन येतो. तर सगळे बच्चे काय केलेत, आपापल्या घरातून सगळे जे फटाक्याचे कॅरी बॅग आहेत सगळे एकाच ठिकाणी तिकडे रोडवरती फटाके फोडतायत. का सांगते, आपल्या दारासमोर सई परी आणि इतर मुलंही भरपूर फोडले, पण आपला लकी आहे ना खूप घाबरतोय. आणि ते मोठे मोठे लक्ष्मी तोटा वगैरे उडवाले पोरं, म्हटलं तुम्ही तिकडंच जा. तर चला, मी आता आपलं हे जे काय आवरलेलं होतं ते सगळं आता <laughs> काढून ठेवते. ओझं ओझं वाटायला लागले. दूध आलंय, तर संध्याकाळचे बघा 7:30 वाजलेले आहेत. दूध तापवून घेते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. सगळे ताई किती छान छान कमेंट करतात, खरंच त्यांना अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. तर चॅनलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.